नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज डब्यात काय, तर आज डब्यात आहे भरली वांगी रस्सा भाजी. पूर्वतयारी करून फक्त 15 मिनिटांमध्ये चमचमीत ही रस्सा भाजी आपण आज बनवणार आहोत. कोणत्याही प्रकारचं वाटण तयार न करता एक दिवस आधी तुम्ही याची तयारी करून ठेवू शकता. सकाळच्या घाईमध्ये अशी चमचमीत रस्सा भाजी फक्त 15 मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरू करूया. तर सुरुवातीला इथे मी वांगी कट करून घेतलेली आहेत आणि त्या वांग्यामधील काही वांगी खराब निघाल्यामुळे तेवढाच पार्ट मी कट करून काढलेला आहे आणि त्याचे अशा पद्धतीने पीस करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता या वांग्याच्या भाजीसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे आणि या मसाल्यामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा मसाला तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा तयार करून ठेवू शकता, त्यामुळे सकाळच्या घाईमध्ये तुम्हाला वेगळं असं वाटण तयार करायची सुद्धा गरज नाही, त्यामुळे झटपट काम होतं. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स केल्यानंतर हा वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतंही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घ्यायचं नाही, त्यामुळे आदल्या दिवशी तुम्ही ह्या चटण्या वाटून ठेवल्या की सकाळी अगदी झटपट ही मसाला वांगी तयार होतात. सर्व वांगीमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला 3 मोठे चमचे, 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल अगदी छान तापल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी घालायची आहे. साहित्य खूप कमी आहे, कमी साहित्यामध्ये पण खूप चविष्ट ही भाजी तयार होते, त्यामुळे खूप जास्त जिन्नस मसाले घालून वाटण तयार करायची सुद्धा गरज नाही. मोहरी आणि जिरं तेलामध्ये छान फुलल्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, ती सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायची आहे. मध्यम आचेवर आपण हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे सुकं खोबरं मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे.
किसून घ्यायचं नाही तर ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सुकं खोबरंसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरं अगदी हलका रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. सुकं खोबरं रंग बदलल्यानंतर छान परतल्यानंतर गॅसची फ्लेम पटकन कमी करायची आहे, नाहीतर हे करपू शकतं आणि सुकं खोबरं करपल्यामुळे पूर्ण भाजीमध्ये त्याचा करपलेला एक हलका वास येतो. त्यामुळे आपल्याला इथे सुकं खोबरं अजिबात करपू द्यायचं नाही. त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आपण वांगीमध्ये जो मसाला भरलेला आहे त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला लाल तिखट जपून घालायचं आहे. आता यामध्ये आपण ही वांगी मिक्स करून घेऊया आणि छान फोडणीमध्ये परतून घेऊया. 1-2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. वांगी टाकल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे, नाहीतर यातला जो मसाला आहे तो तळाशी करपला जाऊ शकतो. त्यामुळे वांगी घातल्यानंतर लगेच आपल्याला मीडियम फ्लेमवरून गॅस लो फ्लेमवर करायचा आहे. आता हे व्यवस्थित तेलामध्ये त्या मसाल्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटं वाफेवर ही वांगी शिजवायची आहेत. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही. 10 ते 15 मिनिटं आपण लो फ्लेमवरती यावरती झाकण ठेवून ही वांगी वाफवून घेऊया. आता आपण 10 मिनिटानंतर इथे वांग्यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रंग खूप छान आलेला आहे. बघता क्षणी खावी अशी वाटत आहे. आता वांगी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्या हिशोबाने यामध्ये कडकडीत उकळलेलं पाणी घालायचं आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, कडकडीत उकळलेलंच पाणी घालायचं आहे. या भाजीसाठी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण तयार केलेलं नाही, तरीसुद्धा या भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो. आता ही भाजी तुम्हाला सुरुवातीला पातळ जरी वाटत असली तर 1-2 उकळीनंतर तिला एक छान दाटसरपणा येतो. यावरती झाकण ठेवून आपण एक 5 मिनिटं परत ही भाजी एक उकळी येईपर्यंत ठेवूया. मीडियम फ्लेमवरती मी ही भाजी आता एक उकळी येईपर्यंत ठेवणार आहे. एक उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता भाजी सुरुवातीपेक्षा थोडीशी कमी झालेली आहे आणि तिला एक छान दाटसरपणा आलेला आहे आणि त्यावरती खूप छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्वतयारी करून झटपट तुम्ही 15 मिनिटांमध्ये ही भाजी सकाळच्या घाईमध्ये डब्यासाठी बनवू शकता. वाटण तयार न करता अशी झणझणीत मसाले वांग्याची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर उद्याच्या डब्यामध्ये काय असणार आहे ते पाहायला विसरू नका. वांगीमध्ये मसाला भरत असताना आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला परत मीठ घालायची गरज नाही. थोडंफार कमी असेल तर परत तुम्ही ॲड करू शकता. यामुळे रस्सा भाजीतील वांगी चवीला खूप छान लागतात. आजच्या डब्यातील ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.